मराठा आरक्षणावर निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारनं 15 फेब्रुवारी रोजी एका दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवण्याचा निर्णय घेतलाय. मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाच्या निर्णयावर पुनर्विचार करण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या क्युरेटिव्ह याचिकेवर सध्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. तर मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसींच्या कोट्यातून आरक्षण द्यावं ही मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली आहे. त्यासाठी त्यांनी अंतरवाली सराटी ते मुंबई असा महामोर्चाही काढला होता. त्यानंतर कुणबी नोंदी आढळलेल्या मराठा व्यक्तींच्या सगे सोयऱ्यांना पितृसत्ताक कुटुंब पद्धतीनुसार कुणबी दाखले देण्याची तयारी राज्य सरकारनं दर्शवली होती. तशी अधिसूचनाही प्रसिद्ध झाली आहे. मात्र राज्य सरकारकडून अध्यादेश न निघाल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण करण्याचा इशारा दिलाय. त्या पार्श्वभूमीवर या अधिवेशनात मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. मिळत असलेल्या माहितीनुसार 15 फेब्रुवारी रोजी बोलवण्यात आलेल्या विशेष अधिवेशनात मागासवर्ग आयोगाचा अहवाल मांडून तो स्वीकारला जाण्याची शक्यता आहे. तसंच आरक्षणाबाबतचं विधेयकही या अधिवेशनात मांडलं जाण्याची शक्यता आहे.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल 9423504949.